पिल्लं आहेत ना, इथून आहे ना आतमध्ये.
तर ती जागा सर्चमध्ये असणार आहे. तिला कळालंय हे ऊस जाणार आहे म्हणून वगैरे. आता ती शिफ्ट करेल आणि जशी आपली तोड सुरू होईल तसं ती शिफ्ट ह्या ऊसातून दुसऱ्या ऊसात करेल. आणि आपण काय करू, सरांशी बोलणं झालंय, उद्या तोड आठ वाजता त्या तोडीवाल्यांशी बोलणं झालं माझं, आठ वाजता तोड सुरू होती त्यांची.
हा हा
त्याच्या अगोदर आपण ड्रोन फिरून घेऊ. ड्रोनमध्ये त्या थर्मल ड्रोन आहे, त्या डिटेक्ट लगेच होईल आहेत का नाही.
हा मी तुम्हाला आताही सांगतो, कॅमेरा आहेत.
हम्म.
तुम्ही जर म्हटले ना तुम्हाला वाघीण बघायचीच आहे, म्हणजे पिल्लं बघायची, नाही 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 मी तुम्हाला काय सांगतोय की एवढं हे करण्यापेक्षा ना कॅमेऱ्यामधून तुम्हाला नाही का संध्याकाळी रात्री तुम्ही पिंजरा जरी लावला तर वाघीण पिंजरा म्हणजे शंभर टक्के तुम्हाला स्पॉट सांगतो तो कोपरा.
नाही नाही, त्या बाबतीत आमचं काहीच म्हणणं नाही. हां हां नाही सर, काय प्रॉब्लेम आहे, ती छोटी पिल्ल आहे, काय होईल, छोटे पिल्ल्यामुळे जर ती पडली तर ते सगळं डिस्टर्ब होतं त्यांची फॅमिली.
हा हा हा
आपण त्याला ड्रोननी प्रॉपर आयडेंटिफाय करू, डिटेक्ट करू उद्या सकाळी, आणि मग असली तर पुढची स्टेप घेऊ साहेबांना विचारून, आणि नसली तर तो सुरू होईल कंटिन्यू.
हा हा मग ते तोड सुरू असताना आपले वन अधिकारी कोण राहणार का इथं समोर?
हा आम्ही राहणार ना, आमची टीम राहील, काय काळजी करू नका. आणि ती शक्यतो दरवर्षी हा प्रॉब्लेम येतोच, सर्कलमध्ये चालतात ते, ते शिफ्ट होतात, म्हणजे हे सर्कल कंटिन्यू चेन चालू आहे, शिफ्ट करतात ते.
हा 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 आता मी तीन वर्ष झाले इथं बघतोय ना, तर माझ्या ह्या एवढ्या मोठ्या माझं असं गोल क्षेत्र आहे, गावापासून सुरुवात होतं त्या इथपर्यंत मागं कारखान्यापर्यंत जातं, इथून इथं या वन विभागापर्यंत जातं, इथून खाली इथपर्यंत जाते. चौकोन क्षेत्र माझं आहे, बरोबर मध्ये घरं आहेत आणि चारही बाजूने माझा ऊस आहे कंप्लीट.
हम्म, हम्म,
सगळ्यात जास्त लपण या धनगरवाडीमध्ये माझ्या ऊसामध्ये, कारण क्षेत्र माझं मोठं आहे आणि माझ्याकडे फक्त एकच उत्पन्न आहे ते म्हणजे ऊस, बाकी मी काही करत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
दरवर्षी माझ्या ऊसामध्ये बिबट्या शंभर टक्के, कारण मी तीन वर्ष आले कॅमेरा लावले, तिन्ही वर्ष मी रोज बघतो. ऊस आता एवढा झाला का बिबट्या इथे येऊन बसला.
हम्म. शिफ्ट होतात ते.
शेवट म्हणजे इथून हालतच नाही ते.
हालतच नाही, गरज बनवली.
घरच बनवले त्यांनी इथं, त्यांना माझ्यांना माहिती आहे की ना हे घरच आहे, मोठं क्षेत्र आहे.
हम्म, हम्म.
बरं, याच्यानंतर हा वडा आहे मध्ये, वड्याच्या त्या साईडला सुद्धा जे उपलट रान आहेत ना त्यामध्ये तंटामुक्तीचा मित्र आहे माझा मयूर शेळके, त्याची शेती आहे, बाबाजीची आहे, बरेच जणांची शेती आहे लागून सगळ्यांची, त्यांचे सुद्धा सगळे ऊस आहेत. म्हणजे तो फक्त वडा त्यांना क्रॉस करायचा आहे. आज तुम्ही वड्यात जरी बघितलं ना तर वड्यात दिवसा सुद्धा कोणी जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती आहे वड्यामध्ये, अशी परिस्थिती.
हा आहेत ना.
आणि बिबट्या हा हा वर्षी जरी ऊस तुटून गेला, पुढच्या वर्षी आले का पुढच्या वर्षी सुद्धा तुम्ही इथंच येणार माझ्याकडं परत पिंजरा लावायला, कारण अशी परिस्थिती आहे.
हम्म.
ती पिल्लं आणि बिबट्या तुम्हाला पकडावं लागणारच उद्या. कोणत्याही तुम्ही काही तुम्हाला काय करायचं ते यंत्रणा तुम्ही तुमची लावा.
आपण डिटेक्ट झाल्यानंतर आहे ना पुढची स्टेप घेऊच, म्हणजे डिटेक्ट एकदा होऊ द्या मग करू
हा.
अहो डिटेक्ट म्हणजे तो आहे ते
आपण.
आपण आज नाही करू शकत का?
इथं, तो नाही असं नाही.
हा
नाही, आज नाही करू शकत आहे का?
कसं झालंय, दोन दिवस झाले गावातून तो कुत्री घेऊन जातो असं
नाही, आता संध्याकाळ झाली, आपण सकाळ.
रात्री आहे ना, मा- याच्या पलीकडे माझं घर आहे.
हां
रात्री सुद्धा तो माझ्या घराच्या मागे होता.
हां हां
रात्री तो आहे ना पावणे सात वाजता होता तो.
तो तिथून आल्याच्या शेतात गेला, तिथून तिकडे पण पिंजरा लावलेला आहे.
म्हणजे ते तोच बिबट्या आहे का? तोच बिबट्या आहे का?
आता तोच असणार ना, तिथे पण आहे, इथे मादी आता पिल्ल पाहिले.
हा, तोच असू शकतो ना इकडे ते.
मग मी तेच बोललो, तुम्ही आज नाही डिटेक्ट करू शकत आहे, उद्यावरती का
बघा, मी परवा दिवशी कॅमेऱ्यामध्ये बघितलं तेव्हा वाघीण होती आणि तिची चार पिल्लं होती. ती तिचं एक शेड आहे माझं, त्या शेडमध्ये लोळतात अर्धा पाऊण तास लोळतात, परत तिकडनं उतरतात आणि मधून बरोबर खाली परत ऊसामध्ये येतात.
हम्म. हम्म.
या ऊसात येतात आणि खालच्या ऊसात जातात. आणि वड्या, त्या वड्यामध्ये तिथे एक खड्डा आहे, ते कायम पाणी चोवीस तास असतं, उन्हाळा पावसाळा हिवाळा, पाण्यामुळे ते जागा सोडत नाही, कारण पाणी त्यांना जवळ आहे.
हा, त्या पाण्यामुळे ते पाणी तिथं असतं, जागा पाणी खायला सगळं.
हा, इथं विहीर आहे, त्या विहीरच्या ते मी खड्डा केलेला आहे. म्हणजे मुक्या प्राण्यांना पाणी प्यायला जागा केली, कारण इथं लांडोर आणि मोर सर्वात जास्त आहे या फॉरेस्टमध्ये, जे दुर्बीण आहे, त्यामुळे त्या पक्ष्यांसाठी मी इथं केलेलं आहे की जेणेकरून त्यांना पाणी मिळावं.
हा. हम्म.
पण त्यांची आपलं लक्ष आहे की नाही का कुठं काही होऊ नये. पण तो बिबट्या इथून पहिलाच पहिला तुम्ही उद्या आजही तुम्ही संध्याकाळी म्हटलंय बघा, जी तुम्ही वाघीण म्हणताय ना ती वाघीण आहे, तिला चार पिल्लं आहे आणि बिबट्या दोन आहेत. म्हणजे अशी एकूण संख्या तीन मोठे आणि चार बारीक पिल्ले आहेत. माझ्याकडं कॅमेऱ्यामध्ये रोजचे डेली एक दिवस काढा नाही, डेली तिथं येणार शेत याच्यात शेडमध्ये, तिथं लोळणार आणि तिथून परत उसात जाणार.
हम्म.
आणि त्याचा टायमिंग ठरलेला आहे आठ ते साडेनऊ, आणि तो जर टायमिंग हुकला तर रात्री एक ते अडीच, या दोन टायमिंगमध्ये तो नाही का बाहेर निघतो, तोपर्यंत बाहेरच निघत नाही, तो उसातच.
आता काय होईल, आपण ड्रोन फिरवायला काय नाही, पण सकाळी फिरवलं ना आपल्याला क्लिअर होईल ना बाबा पुढची स्टेप घ्यायला, आता तोडायचा का नको किंवा काय करायचं.
आता तुम्ही म्हणताय ना उद्या, आता उद्या सकाळी समजा ना का या वाघिणीने पिल्लं उचलली आणि जागा बदली केली तर सगळं निष्फळ.
उच्च
उद्या समजा तिने जागा बदली केली आणि एखादा कोणी जीवित हानी झाली, कोणी मृत्युमुखी पडलं, त्याला जबाबदार तुम्ही तुम्ही असाल का? तुम्ही मला सांगा, तुम्ही उद्या करा, माझं काय म्हणणं नाहीये. पण ती जर रात्रीचं तिने ही जर जागा सोडली पिल्लं तोंडात धरून, ती दुसरीकडे कुठे गेली आणि एखाद्या माणसाची जीवितहानी झाली, त्याला जबाबदार तुम्ही आहेत का? तुम्ही असं म्हणत असाल आमची काहीच म्हणणं नाही, तुम्ही उद्या या परवा या, आमचं काय म्हणणं आहे.
साहेबांशी बोलून घेऊ मग आपण.
हा, बोलून घ्या तुम्ही साहेबांशी बोलून घ्या. कारण का चोवीस तासामध्ये कमीत कमी ऐंशी ते नव्वद किलोमीटर रान ती मारते भक्ष्यासाठी, ऐंशी ते नव्वद किलोमीटरचं रान मारते.
किती किती
आणि पिल्लं आहेत तिला, मग ती पिल्लं बारीक असल्या कारणामुळे ती लई लांब जाऊ शकत नाही. मग ती इथं वास्तव आहे, ते म्हणते आता उद्या ड्रोन लावायची. आता मला सांगा उत्तर, जर उद्या ड्रोन लावले आणि ती जर शिफ्ट झाली दुसऱ्या ऊसामध्ये, माझं रान मग त्यांना धोका आहे ना.
त्यांना पण धोका आहे.
ते होणारच ना शिफ्ट. आता त्यांना माहिती आहे तोड चालू आहे, आता पिल्ल हे झालेली आहे, जागा झालेली आहे, त्यामुळे ते नक्कीच या ठिकाणी तिथं घर असेल ते शिफ्ट करणार, पिल्ल दुसऱ्या शेतामध्ये शिफ्ट करणार. मग आपल्याला ते सापडणं मुश्किल होईल ना उद्या सकाळी. म्हणूनच मी साहेबांना म्हणलं आत्ता होत असेल तर आत्ताच तुम्ही ड्रोन फिरवा म्हणून.
त्यांचं म्हणणं आहे का त्या जर मादी बिबट्या पकडला तर तिचे जे लहान जे आहेत का पिल्ल त्यांच्यावर डिस्टर्ब होतील किंवा ते मरतील
कसं आहे कसं आहे, आपण जर पिल्लं धरली, पिल्लं धरल्यानंतर त्या कॅरेटमध्ये ठेवली, पिल्लं धरली, पिल्लं कॅरेटमध्ये ठेवली, आपल्याला सापळा लावता येईल.
असं म्हणणे ना त्यांचं. सापातच पिल्लं ठेवा.
सापळ्यात पिल्लं ठेवली तर ऑटोमॅटिक पिल्लांसाठी, बाकी काही नाही, तिला काही भक्ष्याची गरजच नाही. तिने तिची पिल्लं एकदा बाळं पाहिली का ती सापळ्यामध्ये घुसलीच, काय अडचण आहे? ती पिल्लं पकडून तुम्ही ठेवा ना.
मग ते असं का विचार करतात ते डिस्टर्ब होतील पिल्ल म्हणून, पिल्ल डिस्टर्ब होतील.
ते मला हेच काही कळत नाही. हा, अरे डिस्टर्ब इथं आम्ही डिस्टर्ब व्हायची पाळी आलो, आम्हाला मारा, आमच्या मारण्या मारण्याच्या दारात आम्ही. अरे आमचा विचार करणार का ते पिल्ला बिबट्यांचा विचार करणार? त्या मायला मला सांगा ना, मीच मारून टाकतो ना, तुम्ही आणून नका तुमच्या ड्रोन, काय गरज आहे मला, मी टाकतो मारून, करा माझ्यावर काय कंप्लेंट करायची ते. काय करणार आता? हा संघर्ष पर टोकाला पोचलेला आहे आता.
कमाल आहे.
आम्ही जगायचं का त्या बिबट्याला जगवायचं? शासनाने बिबट्याला जगवायचं आणि आम्ही मारायचं. किती निरात्र निरापराध आत्तापर्यंत गेलेत. बारीक बारीक पोरं लेकर बाळा गेली. तो काय अहो ती क्लिप पाहताना मला अक्षरशः रडू येत होतं. काय सांगायचे ते, एवढं तो रोहन बारीक बारीक आणि ती बच्ची बारीक. अहो काय काय करायचं, काय करायला पाहिजे आम्हाला सांगा. सगळ्यांनी, सगळे राज्यकर्त्यांनी, शासनाने या याच्यावर उपाययोजना तात्काळ तात्काळ लवकर करून टाका. आता वनताऱ्यामध्ये पण अशी परिस्थिती आहे, माझ्या माहितीनुसार मी गुगलला सर्च केल्यानंतर मी जर वनताऱ्याची माहिती काढली तर त्याच्यामध्ये त्या वनताऱ्यामध्ये मोडकी तोडकी लुळी पांगळी गाबाळी ज्यांना भक्ष्य करता येत नाही काय नाही अशी ते ठेवलेली आहे. आता मला सांगा, ही जी शिकार करणारी वनतारामध्ये खरंच तेवढी जागा आहे का हो? हजार एक हजार बिबटे ठेवायची,
पंधराशे म्हणतात.
पंधराशे बिबटे ठेवायची, एवढी जागा आहे का वनतारामध्ये? माझ्या माहितीनुसार गुगलवर सर्च केल्यानंतर मी माहिती काढल्यानंतर मला असं निदर्शन आलं, तिथं जे आहेत ते मोडके तोडके जे बिबटे आहेत ना, ज्यांना पळता येत नाही, ज्यांना डुंगण्या म्हणजे पळता येत नाही, असे बिबटे ते ठेवलेले आहेत. आणि हे शिकार करणारे बिबटे तिथं गेल्यानंतर ते ठेवलेलं आहे का कुठं वनतारामध्ये? आहे का? माझ्या तर निदर्शन झाले नाही.
ते एक प्राणी संग्रहालय आहे, ती काय मोठं काय सफारी नाहीये.
हा, मग त्याच्यामध्ये असे पंधराशे इकडचे उचलणारे तिकडे ठेवणार, एवढी जागा आहे का?
तेराशे एकर आहे होतं.
एवढं आहे?
तेराशे एकर. किती एकर आहे ते वनतारा?
तेराशे एकर आहे.
तुम्हाला कसं काय माहिती?
माहिती आहेत आता.
बातम्यांमध्ये कळलं. मला सांगा मग हे अं, मंत्री का असं मग लोक दिशाभूल करतात राज्य शासन?
आता बघा, मला तर काय माहित नाही याच्यावर. मी आपला एक शेतकरी, बघा राजकारणाच्या दृष्टीतून ना मी कधी बघत ना काय करत, पण मला जेवढी माहिती आहे मीडियाच्या माध्यमातून मी आपलं सर्च केलं. आता गुगलवर माहिती टाकणार माणूसच टाकतो ना, ते काय वरतून ब्रह्मदेव टाकत नाही हो, माणूसच टाकतो. मग ती वाचली, सर्च केली, बघितली तर ती कॅपॅसिटी नाहीये. एवढे हजार पंधराशे बिबटे तिथं वनतारामध्ये कॅपॅसिटी आहे का? असा माझा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून माझा प्रश्न आहे की टुटी साहेबांना, कलेक्टर साहेबांना, की एवढे पंधराशे बिबटे तिथे खरंच बसतील का?
त्यांनी पाहिलं.
साडेतीन हजार एकर का क्षेत्र आहे त्यांचं
साडेतीन हजार हजार एकर.
असं असं गुगलच्या थ्रू दिसतंय.
हा हा
मग आता याच्यामध्ये प्राथमिक क्षेत्र म्हणजे जिथं झू आहे ते साडेसहाशे एकर आहे आणि बाकीचं काही प्रशासकीय इमारत वगैरे किंवा भविष्यामध्ये काही करायचं असेल तर त्यासाठी राहिलेलं आहे.
हा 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 गुगल हा याच्यावर गुगलवर सगळी माहिती आहे.
म्हणजे असं एकूण साडेतीन हजार गुगलवर दिसतंय. आता आता तात्पुरती साडेसहाशे एकर आहे, परंतु झूचा नियम काय असतो माझ्या माहितीप्रमाणे, मी पण गुगलवर पाहिलं की जे बिबटे तुम्ही जे सांगताय अपंग आहेत किंवा लुळे पांगळे आहेत किंवा जे काही असे आणि लहानपणामध्ये पकडलेले काय असे ठेवले जातात.
हा हा बरोबर आहे. हा भक्ष्य करू शकत नाही, वयस्कर झालेले पकडलेले, हा त्यांना. हा मग आता मग हे बिबटे वनतारामध्ये नक्की ते सोडले जातील का?
हलू नका तुम्ही.
आणि वनतारामध्ये एवढी कॅपॅसिटी आहे का? जर एखाद्या ग्लासामध्ये जर दोनशेच लिटर पा दोनशे मिली पाणी बसणार असेल, त्या चारशे मिली पाणी बसेल का हो? बसेल? माझी कॅपॅसिटी जर एक चपाती खायची, मी चार चपाती खायला का हो? नाही खाऊ शकत मी. तसं तिथं जो आता मला माहीत नाही राज्यकर्ते कलेक्टर साहेबनी काय नियोजन केलं, कसं केलं आम्हाला माहीत नाही, पण आमची शासनाला, महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री साहेब आणि अनंतनाथ एकनाथ साहेबांना माझी विनंती आहे की काही करा, पण हे बिबटे इथून पहिले उचला आणि कुठेही नेऊन टाका.
बोला काय असेल ते सांगा बरं का.
वनतारा टाका, आफ्रिकेला, लंडनला न्या, कुठेही न्या, पण इथे बिबटे ठेवूच नका.
ड्रोन यांनीच आता द्यायला पाहिजे.
गेले का ते निघून?
फोन लावतो ते.
मग काय तुम्हाला वाटतंय ते बिबटे पकडू पकडत का नसतील?
आम्हाला वाटतंय सर त्यांनी ते ड्रोनचं सांगतात ते उद्या येणार आणि हे, पण त्यांनी आताच ड्रोन यावा, पिल्ला आहे म्हणजे मादी आहे, पण त्यांनी ड्रोन आजच आणलं पाहिजे, आता सुरुवात केली पाहिजे.
पण आता बिबट्या दिसतोय डोळ्या देखत, पिल्ला आहे म्हणजे मादी आहे.
उद्या येणार म्हणतात ते, मग आज.
आपण तिथं ऐका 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 रोजचा विषयच नाही काही.
हां
ज्या ठिकाणी पिल्ला आहे त्या ठिकाणी मादी आहे, शंभर टक्के बरोबर आहे.
हां हो शंभर टक्के आहे. हां
आता मग मला सांगा, मग हे ड्रोनची नाटकं कशासाठी?
ते असंच आता कारण सांगणार आणि पुढं उद्या येणार सांगणार, मग ते उद्या सकाळी येतात का दुपारी येतात. आत्ताच्या पोझिशनला काय आहे, मादी मादी आहे का नाही ते माहीत नाही, पण पिल्लं बाहेर आली तर ते ऊसतोडीवाल्यांनी पाहिले, ते टोळेवाल्यांनी ते म्हणतात ते का आता आम्ही तोडायचं बंद केलं मधूनच पिल्लं पाहिल्यामुळे. आणि ते सांगतात वन अधिकारीवाले हे का उद्या ड्रोन येईन आणि मग ते कामकाजाला चालू करू. पण त्यांनी आत्ताच त्यांना बिबट्या वाचवायचे, त्यांना मानव घरी घेऊन जाते तर काय आम्हाला हे नाही, पण त्यांनी आत्ताच प्रोसिजर चालू केलं पाहिजे.
म्हणजे त्यांना बिबटे वाचवायचे.
जे काय आहे त्यांचं ते सगळं यंत्रणा आत्ताच चालू केलं पाहिजे, त्याशिवाय आम्ही काय हलणार नाही इथून.
या आपण त्यांना विचारूया काय झालं, काय बोलणं झालं त्यांचं. आपण बिबटे काय
वर्ण झाले काय बोलत नाही.
हो.
अधिकारी किंवा जास्त लोक नका येऊ, बोलतात नेमकी सिच्युएशन काय असेल.
हो हो या एक दोन या.
त्याशिवाय हलणार नाही आम्ही.
काय झालं का बोलणं सरांशी?
हा साहेब म्हणले जरा विचार करून सांगतो म्हणले.
काय विचार करणार ते?
तर ती पिल्ले आहेत, त्या डिस्टर्ब करता येत नाही त्या फॅमिलीला. असं आहे. ती शिफ्ट झाली किंवा काय झाली तर पुढची प्रोसेस होईल ना. समजा ड्रोनमध्ये आपल्याला आढळली थोडीशी अगोदर तर आपण तोड थांबवू शकतो, काहीतरी स्टेप घेऊ ना त्यावेळेस. आता ते तिला पिंजऱ्यात किंवा कशात शक्य नाही, ऊसातनं बा जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत. ती पिल्ले आहेत तिच्यावर.
पिंजरा तिथे ठेवला तर काय होईल?
हम्म. पिंजऱ्यात तशी कशी येतील, पिल्ले आहेत तिची. पिल पिंजऱ्यात येतील असं नाही, त्याची फॅमिली डिस्टर्ब होते
कोणाची?
बिबट्याची.
आता ते लोक काय म्हणतात?
बघू ना, आता मी वरच्यांना सांगितलं.
सर तुमचं नाव सांगा.
माझं नाव वनरक्षक ज्ञानेश्वर पवार.
हे बघा, तुम्ही शासनाचे एक सेवक आहात.
हम्म.
शासन जे अधिकारी सांगतील ते तुम्ही करताय, बरोबर?
हम्म. हां.
परंतु असं सांगण्यात आलं होतं जेवढे बिबटे दिसतील तेवढे पकडा आणि हलवा.
हम्म.
न खरोखर याची अंमलबजावणी होतीये का?
हम्म. हा होती ना, खरोखर पकडलं.
म्हणजे दिसला बिबट्या का पकडून नेतो तुम्ही?
जिथे पिंजरे लावले ट्रॅप झाले ते सगळे आम्ही नेतोय मान्य.
मग इथं अडचण काय?
आता ते साहेब वरिष्ठ पिल्ले आहेत म्हणून अडचण आहे, बाकी नाही काय अडचण.
तर आम्हाला.
मग त्यांचं काय म्हणणं आहे का तुम्ही म्हणजे मला काय हे करायचं तुम्हाला द्यायची का नाही उत्तर तुमचा रोल आहे, मी माझा प्रश्न विचारणार नाही.
हम्म.
मला सांगा का जर बिबट्या ती मादी जर त्या पिंजऱ्यामध्ये आली तर नंतर तुम्ही इझिली तिची पिल्लही तिचे स्व- तिचे स्वाधीन करू शकता ना?
माझ्या आत्या खाली जेवढं आहे तेवढं मी केलंय, वरिष्ठांना सांगितलं, वरिष्ठ जे आदेश देतील ते अंमलबजावणी करावं करूया आपण ते.
ठीक आहे, धन्यवाद. मग असं हे शासकीय उत्तर यांनी शेवटला व्यवस्थित दिलेलं आहे. त्यांना सांगितलं का तुम्हाला काय बोलायचं ते बोला. आणि ह्या लोकांना आपण सवाल जवाब करून काय फायदा नाहीये. यांचे वरिष्ठ अधिकारी याला जबाबदार आहे, या वन कायदे याला जबाबदार आहे. आणि आज या परिस्थितीमध्ये त्यांची फॅमिली डिस्टर्ब होऊ नये त्यामुळं हे बिबटे पकडले जात नाहीये. मग सर्वसामान्य जनतेची फॅमिली महत्वाची आहे की बिबट्यांची फॅमिली महत्वाची आहे, हा खरं म्हणजे प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहे. आता एक फॅमिली जवळजवळ तेरा लोकांची फॅमिली तिथं पण आहे, ऊसतोड मजुरांची. त्यांचं काय, ती फॅमिली डिस्टर्ब झाली त्यांचं काय, या प्रश्नाचं उत्तर कोण देणार आहे का? आपण पाहिलं का आंदोलन झाली तर तीन पोलीस स्टेशनला ह्या आंदोलनाच्या बाबत हायवे अडवला म्हणून गुन्हे दाखल झाले. मग आता हा सगळा त्रास हा जनसामान्यांनीच सहन करायचा का, असा खरा तर प्रश्न आहे. आणि ही सगळी भूलतापा आहेत. तिकडं साडेतीन एकरच्या काय याचं नाव वनतारामध्ये हलवणार, खोटं आहे. वन मंत्री खोटं बोलतात. जेवढे तिथं ते बसले होते ते फक्त नाटक होतं असं मी मानतो पत्रकार म्हणून. तरी मला जेवढी माहिती आहे, झू अथॉरिटीचे नियम काय असतात आणि बिबट्या जर कसा त्याच्यामध्ये ठेवण्यात येतो, पिंजऱ्यामध्ये बिबट्या कोणता ठेव ठेवता येतो त्याची मला माहिती आहे. आणि जर एखाद्याला नसेल तर डिस्कवरी किंवा गुगलवर बघावा तर झूमध्ये कोणते बिबटे ठेवतात. ते वनतारा हे एक झू आहे, ते काही तिथे काही टायगर सफारी नाही आहे. जर तसं करायचं असेल तर ती सफारी तयार करावं लागेल आणि एक बिबट्यासाठी कितीतरी एकराचं क्षेत्रफळ लागतं, तर तेवढी जागा आहे का? आणि हे आपले अधिकारी म्हणतात का पंधराशे बिबट्या आम्ही ते ट्रान्सफर करू करतोय, तर मग हे कोणत्या आधारे बोलतात? आणि फक्त नीट त्यांनी नुसते हे उथळ विधानं न करता यांनी आदेश द्यावा ना. कोणता वन ताराचा कोणता अधिकारी तिथं होता, कोण हे होता का, रिलायन्सचे कोण होते का ते आम्हाला बिबटे, असं काही नाही आहे. सगळं हे टाइमपास सुरू आहे सर्वसामान्य जनतेला. आता खेळ सुरू आहे जीवांशी. आता हे म्हणतायत की त्यांची फॅमिली डिस्टर्ब होणार आहे, तुम्हाला काय वाटतं नक्की कुणाची फॅमिली डिस्टर्ब होते ते? तुमचं मत कमेंटमध्ये मांडा. पाहत राहा जुन्नर टाइम्स धनगरवाडी.